मल्हारपेठवासीय जनतेच्या सामाजिक भावना व कार्यतत्परता या सद्गुणांचा आदर्श समाजातील प्रत्येक व्यक्तीने घ्यावा, माननीय तहसीलदार योगेश्वर टोम्पे. मल्हारपेठ मल्हारपेठवासीय जनतेच्या सामाजिक भावना व कार्यतत्परता या सद्गुणांचा आदर्श समाजाने घ्यावा, असे प्रतिपादन पाटणचे माननीय तहसीलदार योगेश्वर टोम्पे यांनी मल्हारपेठ येथे केले. मल्हारपेठ येथे ग्रामकृती समिती, ग्रामपंचायत, श्री संत तुकाराम विद्यामंदिर, सर्व ग्रामस्थ, व्यापारी, विविध संघटना, आरोग्य, पोलीस, महसूल यंत्रणा यांचे संयुक्त विद्यमाने सुरू केलेल्या संत तुकाराम कोरोना विलगीकरण कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी तहसीलदार योगेश्वर टोम्पे बोलत होते. यावेळी मल्हारपेठचे पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, उपसरपंच निलेश चव्हाण, पाटण पंचायत समिती सदस्य सुरेश पानसकर, शंकर शेडगे, मंडल अधिकारी जे जी काळे, ग्रामविकास अधिकारी Ganesh Pawar, doctor Uday Vanarse, doctor Vilas Suryavanshi, doctor Sohail Shikalgar, doctor Nayan Bhoi यांची प्रमुख उपस्थिती होती. शासनाच्या आदेशानुसार कोरोना रुग्णांसाठी संस्थात्मक विलगीकरण कक्ष उभारणी करणे या कार्यक्रमाचा पाठपुरावा म्हणून मल्हारपेठ येथे लोकसहभागातून हे कक्ष चालू केले आहे. यामध्ये पन्नास बेड, सहा फॅन, लाईट, पाणी, स्वच्छता, स्वच्छतागृह, P P E kit, sanitiser, चहा, नाश्ता आदी अत्यावश्यक सुविधासह मल्हारपेठ येथील आशा सेविका, प्राथमिक आरोग्य विभाग तसेच सर्व खाजगी डॉक्टर्स व ग्रामकृती समिती, व्यापारी असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, सर्व ग्रामस्थ या सर्वांच्या सहकार्याने हे कक्ष चालू केले गेले आहे, अशी माहिती या प्रसंगी शंकर शेडगे यांनी दिली. यावेळी बोलताना पाटण पंचायत समिती सदस्य सुरेश पानसकर यांनी सांगितले की मल्हारपेठ हे ठिकाण मध्यवर्ती ठिकाण असल्याने मल्हारपेठच्या बारा वाड्यातील ही रुग्णांना या कक्षाचा लाभ घेता येणार आहे. सर्वांनी सामाजिक योगदान दिले तर कितीही अवघड कार्य तत्परतेने पूर्ण होते, असेही सुरेश पानसकर यांनी सांगितले गेले. यावेळी तहसीलदार टोम्पे यांनी संपूर्ण विलगीकरण कक्षाची पाहणी करून विशेष समाधान व्यक्त केले गेले. यावेळी सर्व व्यापारी तसेच देणगी या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सूरज अटकेकर, हर्षद कदम, अमित भिसे, विकास डेगे, रोहित किरवे, सुनीता चव्हाण, समीर कदम, विजया कदम, कमलेश जाधव, अशोक भिसे, अनिल पुजारी, अशोक घाडगे, एस पी साठे, जीवराज जैन, दीपक नलवडे तसेच ग्रामकृती समितीचे सर्व सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे स्वागत उपसरपंच निलेश चव्हाण यांनी केले, तर प्रास्ताविक शंकर शेडगे यांनी केले, तर आभार आभार प्रदर्शन सुरेश पानसकर यांनी मानले. मल्हारपेठ प्रतिनिधी दादासाहेब पवारसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.
Snow Music Studio.